हे असं परतून घेतलं आता chicken. गॅस मी आता कमी केला. धनिया टाकून घेते. आज आपण chicken बनवणार आहे, तर चला आता chicken कसं बनवायचं ते बघू. हे अर्धा किलो chicken घेतलं मी आणि चिकनला आपण आता मॅरिनेट करणार आहोत. अर्धा चम्मच हल्दी टाकते, एक चम्मच लाल मिरची पावडर, एक चम्मच धनिया पावडर, एक चम्मच नमक टाकते मी. आता मी अर्धा चम्मच तेल टाकून राहिली. मिक्स करून घेऊ मसाले सारे. हे बघा असं मिक्स करून घेतलं मी चांगलं. चौकून मसाला आपण असा पूर्ण लावून घेतला. चिकनला आपण अर्ध्या घंट्यासाठी मॅरिनेट होण्यासाठी ठेवतो. याच्यावर मी झाकण ठेवून देते. हे मॅरिनेट होईपर्यंत आपण मसाला काढून घेऊ. हे बघा मी एक कांदा घेतला छोटा मसाला तयार करण्यासाठी आणि हे एक अद्रकचं तुकडं घेतलं, दस बारा लसणाच्या कल्या आणि ह्या गरम मसाला आहे आपला खडा मसाला. आता मी गॅस चालू करून घेते आणि हा तवा ठेवते. आता आपण कांद्याला काटून घेऊ. हा कांदा काटून झाला आपला. आता तव्यावर टाकून घेऊ कांद्याले. अद्रकचा तुकडा आहे याला पण मी बारीक काटून घेणार आहे. हे बघा असं काटून घेतलं. हे अद्रक लसण बी आपण आता याच्यामध्ये टाकून घेऊ तव्यावर, भाजून घेऊ. आता मी थोडंसं तेल टाकून घेते आणि याला असं परतून घेते कांद्याला आणि लसण अद्रकला असं परतून घेते. कांदा आपला झाला, आता याला साईडला करून घेते मी आणि हे खडे मसाले आहेत आपले, हे टाकून घेते. असं भाजून घेते मस्त मसाले. आता हे मिक्स करून घेते सगळं. आता मसाला आपण काढून घेणार आहोत. मसाला आपला आता भाजून झाला. मसाल्याला आपण आता थंड होऊ देऊ थोडं. आता आपला मसाला थंड झाला. आता मी हे मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेते मसाला. थोडासा धनिया टाकून घेते मी. थोडंसं पाणी टाकून घेते मसाला पिशासाठी. आता मी झाकण लावून घेतलं आणि मिक्सरमध्ये हे मसाला पिसून घेते. आता आपला मसाला वाटून झाला. हे बघा असा मस्त वाटून घेतला मसाला बारीक. आता आपण भाजी बनवायची तयारी करू. कढई ठेवते मी. आता मी दोन चम्मच तेल टाकून घेते. तेजपत्ता टाकून घेते. हे बघा आता मसाला टाकून घेते मी. थोडंसं पाणी टाकून घेते मी याच्यामध्ये, असं हलवून घेते मसाल्याले. हे बघा असा मसाला आपण चांगला असा परतून घेऊ. हे बघा असा परतून घ्यायचा मस्त. अद्रक लसूणचा कच्चा पण जाईपर्यंत असं चांगलं परततच राहायचं. आता आपला मसाला चांगला परतून झाला बघा. मी एक चम्मच लाल मिरची पावडर टाकून घेते. पहिले आपण मॅरिनेशन मध्ये एक चम्मच लाल मिरची पावडर टाकेला आहे. आता हे चांगलं असं मिक्स करून घेते आणि गॅस थोडा कमी करून घेते.
हे असं मसाला चांगला परतून घेतला. मॅरिनेशन मध्ये आपण पहिलेच नमक टाकलं होतं एक चम्मच. आता मी थोडंसं नमक टाकून घेते आणि याला मिक्स करून घेते चांगलं. आता आपलं chicken अर्धा घंटा झाला मॅरिनेट झालेलं आहे. मसाल्यामध्ये टाकून घेते मी. हे असं टाकून घेते. chicken असं चांगलं परतून घेऊ. आता गॅस मी थोडा वाढवून घेते, कमी होता गॅस एकदम. हे असं परतून घेतलं. आता chicken मीडियम केला गॅस. आता मी पाच मिनिटासाठी झाकण ठेवून घेते. आता आपले पाच मिनिट झाले आणि मी ढाकण खोलून पाहते. याला आता आपण परतून घेऊ. हे परतून झालं. आता आपण दहा मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊ. आता आपले दहा मिनिट झाले आणि ढाकण खोलून बघते मी. गॅस मी आता कमी केला. आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेते. एवढंसं पाणी टाकून घेतलं, असं मिक्स करून घेते मी आता. आता मी पाच मिनिटासाठी परत झाकण ठेवते. आता मी ढाकण खोलून बघते. आता आपले पाच मिनिट झाले. हे बघा, chicken बनवून तयार आहे आपलं. आता मी गॅस बंद करून देते. आता मी थोडंसं धनिया टाकून घेते. हे बघा, आपलं chicken बनवून तयार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दबावायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.